ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी गोऱ्हेंना पत्र लिहिलंय. तर अंधारेंवरील हक्कभंग प्रस्तावाविरोधात संस्कृतमध्ये हे पत्र लिहिण्यात आलंय. नकळतपणे झालेल्या चुकीची माफी मागणार नाही असं अंधारे यांनी स्पष्ट केलंय. तर उपसभापतींची बदनामी केल्याप्रकरणी सुषमा अंधारेंविरोधात हक्कभंग प्रस्ताव दाखल करण्यात आला होता आणि 8 दिवसात माफी न मागितल्यास हक्कभंग दाखल करण्याचा गोऱ्हेंनी इशारा सुद्धा दिला होता आणि त्याच संदर्भात सध्या हे पत्र सुषमा अंधारे यांनी पाठवल्याचं समजतंय. तर आमचे प्रतिनिधी चेतन सावंत आपल्याला या संदर्भातली अधिकची माहिती देत आहेत. चेतन, सुषमा अंधारे यांनी नीलम गोऱ्हेंना हे पत्र लिहिलं आहे, नेमकी काय मागणी त्यांनी केली आहे?
खरं तर हे पहिलं म्हणजे हे पत्र जे संस्कृतमध्ये लिहिण्यात आलं आहे त्याच्या मागे नेमकं कारण काय आहे हे देखील सुषमा अंधारे यांनी स्पष्ट केलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की हिंदुत्वाची आधारशिला असणारे सर्व ग्रंथ, वेद, श्रुती, स्मृती, पुराणे ही संस्कृतमधूनच लिहिलेली आहेत. कट्टर हिंदुत्ववादी म्हणून घेणाऱ्या आणि आम्ही हिंदुत्वासाठी गेलो असं म्हणत गद्दारीचे समर्थन करणाऱ्याला संस्कृत यायलाच हवे म्हणून हे पत्र आहे हे त्यांनी संस्कृतमध्ये दिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. खरं तर त्यांच्यावर हक्कभंगाची कारवाई करण्याची मागणी केली जात होती, मात्र त्याचबरोबर विधान परिषदेच्या सभापती नीलम गोऱ्हे ह्या देखील यांच्याबद्दल त्यांनी जे वक्तव्य केलं तर ते वक्तव्य त्या करू शकत नाही असं देखील त्यांचं म्हणणं होतं. एकंदरीत आपण पाहिलं तर सुषमा अंधारे यांच्या वक्तव्याने खरं तर विधान परिषदेमध्ये गदारोळ झाला होता आणि त्याबरोबर सुषमा अंधारे यांनी माफी मागावी असं देखील काही सत्ताधारी आमदारांचं म्हणणं होतं.
हो,
त्यालाच अनुसरून हे पत्र लिहिलं होतं आणि त्या पत्रात आपण पाहिलं असेल तर नेमका एक मुद्दा आहे तो त्यांनी असं लिहिलं आहे की विधिमंडळाच्या सभापती पदावरील व्यक्तींनी माझ्यावर घटनात्मक पदाचा अवमान केल्याचा ठपका ठेवला आहे. मात्र महाराष्ट्र राज्यातील जे सत्ताधारी आमदार आहेत ते आपण पाहिलं असेल तर वारंवार थोर पुरुषांचा असेल किंवा संतांचा असेल अपमान करताना आपण पाहिलाय, मात्र त्यांच्यावर कोणताही ठपका ठेवण्यात आला नाही, त्यांच्यावर कोणत्याही बद्दल त्यांच्या या घटनेबद्दल कुठेही चर्चा करण्यात नाही आली.
नक्की चेतन,
मग.
नक्की चेतन, तर यावर नीलम गोऱ्हे यांच्याकडून काय प्रतिक्रिया येते हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.